खूप काय करावं लागतं, खूप काय करावं लागतं. ह्याची जाण लेकरं ठेवत नाही ही गोष्ट वेगळी आहे. पण आज या पाटील परिवाराने त्यांच्या आईची जाण ठेवली, तर आपण हे करायला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि म्हणून प्रत्येक माणूस हा जीवनामध्ये धडपडत असतो, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत धडपडत असतो. कुणी असो, सिस्टीमवाले आहेत, साऊंड सिस्टीमवाले, अगदी शेवटपर्यंत ते प्रयत्न करत राहतात. गाणारे, वाजवणारे, कीर्तनकार त्यांच्या त्यांच्या पदेंत आलेली जी भूमिका ती तशीच्या तशी करत राहतात. तद्वत त्या हाडू माऊलीच्या जीवनामध्ये आलेले सगळे बरं का जी कार्य आहेत ती करत राहिली मुलांसाठी, लेकींसाठी. हा, आणि म्हणून काय त्यांची आठवण करावी आणि किती करावी, म्हणून थोडक्यात का होईना आपण एवढं तर नाही करू शकत, पण काहीतरी त्यांच्यासाठी आपण केलं पाहिजे. एक प्रत्येक माणसाची भूमिका असते, लक्षात ठेवा. अनेक ठिकाणी वर्णन केलेलं आहे नाही का, खूप ठिकाणी वर्णन केलेलं आहे, आईचं केलेलं आहे, वडिलांचं केलेलं आहे. आणि ते वर्णन इतकं सहार्थ आहे की त्यांच्या उपकारातून आपण परतफेड नाही करणार. त्या दिवशी एक मेसेज वाचला मी की त्या लेकराने आपल्या आईच्या उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी, असं म्हणतात ना, आपली कातडी जरी काढून दिली चामडी आणि त्याच्या वाहनात चपला जरी तयार केला तरी आपण त्याच्यातून उत्तीर्ण होत नाही. पण हे रिअलमध्ये एका पोराने केलं. बोला, आपली कातडी काढून त्याची चपला बनवले. सांगा ना मला आणखी काय करायला पाहिजे. आपण नेहमी सांगत असतो की श्रावण बाळ काय, श्रावण बाळाने काय केलं हो, लक्षात ठेवा, काही केलं नाही त्यांनी. आई वडिलांसाठी आपला देहत्याग केला तरी सुद्धा मोक्ष आहे. नवे नवे एवढं महाभारत झालं, महाभारतामध्ये ज्या अधर्माच्या बाजूने उभे राहिले ते सगळे नरकाला गेले. पण तुम्हाला काय वाटतं, शकुनी मामा अधर्माच्या बाजूने उभा राहिला तरी सुद्धा स्वर्ग प्राप्त झाला. मोठी गंमत आहे की नाही? कारण शकुनी मामाने खरं म्हणजे महाभारत त्यांनीच घडवलं होतं हो, त्याला मारायचे होते, खूप कथा मोठी आहे. पण तरी सुद्धा या माणसाला स्वर्ग प्राप्त का झाला? हे तुम्ही म्हणता कसं काय त्याला झाला? सगळ्या अख्खं महाभारत त्यांनी घडवून आणलं. तर याचं एकच कारण, जेव्हा गांधारीच ना त्याची बहीण डोळे बांधून तिचं लग्न झाल्यानंतर भीष्माचार्यांपुढे त्यांचं काय चाललं नाही आणि त्या लोकांनी बंड केलं तर त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. पण जेलमध्ये टाकल्यानंतर बरं का त्या ठिकाणी फक्त एक एक मुठभर त्यांना तांदूळ खायला द्यायचे जेलमध्ये या भीष्माचार्यांच्या. आणि म्हणून सगळी माणसं मारायला लागली हो. आणि सगळी माणसं मारायला लागल्यानंतर बरं का त्यावेळेला शकुनी मामाच्या वडिलांनी सांगितलं, बघ लेका, आपल्या सगळ्या हा आपण कमजोर ठरलो, भीष्माचार्यांपुढे आपलं काही चाललं नाही, पण एक सांगतो तुला, बघ ऐक, एकच सांगतो, तुझ्या वडिलांचा शब्द आहे की ह्या सर्वांचं वाटोळ केल्याशिवाय, यांची वाट लावल्याशिवाय मरू नको. हा वडिलांचा शब्द त्याने ऐकला. तेव्हा त्यांनी त्याच्या कोंबरड्यात लात घातली, तेव्हापासून लंगडा झाला होता. आणि हा शब्द शकुनी मामाने पाळला आणि म्हणून बरं का, वडिलांचा शब्द पाळला म्हणून एवढं महाभारत घडवून सुद्धा त्याला स्वर्ग प्राप्त झाला. विचार करा हो, बरं का. आणि म्हणून अनेक ठिकाणी वर्णन करण्यात आलेलं आहे. धन्य विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.